इथं राहायचं का तुला?
शब्द जर काढला तोंडात ना. नीट लायकीत राहा.
काय लावायला नाटक तू?
लाव बरं हात, चल. हात लाव, लाव हात तू, हात लाव.
हा लाव मला, हा लाव आता, लाव लाव म्हणलं, लाव. काय विषय?
लाव कधीच राहा इथं राहतो ना.
इथं राहायचं का म्हणतोय? इथं राहायचं का म्हणजे?
चाललं होतं. तू नीट राहा.
हा
काय
काय विषय नव्हता, गाडीचा धक्का लागला त्याच्या.
काय? हा अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू.
तुला अजून सांगतो मी. सरक मागं.
ह्यानं काय केलं, धक्का गाडीचा लागला, आरसा आत गेला.
ए ए कुठला आहे रे तू?
बघ माझं
नीट राहायचं अवकाशात हो. तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे. असं मान मुरगाळील हो. मी नाटकं करतो ना फडफड फडफड फड, त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची. नीट राहायचं इथं लायकीत.
भांडणं बिन्न काय माहिती, गाडी चालला होता आम्ही, ते गाडीचा कट लागला होता. मग ती रणवीर भाईला बोलिलं होतं. त्या पोराचं काय मला नाव माहित नाही. रणवीर भाई इथं आलत.
का सातपुते, रोहन अनिल सातपुते.
नाही नाही, तुझं नाव नव्हतं. रणवीर भाई,
नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव.
नीट राहा हो.
रणवीर भाई इथं आलत. एक मिनिट, वडील आहे.
काय गरज नाही मला बोलायची कुणाला. तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त, लय सापरू नका तुम्ही हो.
आमचा काय विषय नव्हता.
नीट राहा, नाटक करू नको.
कशाला माघारी आलतो? विषय नाही होता तर माघारी आलं की
कुठं
ए भांडण करायचं का तुला?
रिवर्स मारून.
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा.
मग नीट राहा, चल सोड घरी. नीट राहा आपल्या इथं सुरक्षित.
घे रे दादाराव गाडी घे.
हॅलो,
इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त. फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या, बाकी कुणाची नाही.
चालेल, ठेवू का मला होतं.
फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो, दोघाच्या बी.
नाही नाही
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे. तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत, सुरक्षित आहेत हो. परत जर वाकडं पाऊल टाकलं ना होत्याच नव्हतं करी. तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्यापाशी. राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं, माहिती आहे ना? एवढा सोपं पुढे असं उभं राहत नाही.
हो, पुढे घ्या हे दादाराव, गाडी घे घे.
काय नीट अवकाशीत राहायचं. वर्ष झालं तुमची बघतो नाटकं मी, तुझ्या बापाची बी आणि तुझी बी. नीट राहायचं. तुम्हाला राजकारण करायचं ना, बिंदास करायचं. बिंदास कर, बारबुल्याचं कर, स्वप्नाचं कर. वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही असताल. तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी? झेपणार आहे का? झेपणार आहे तुम्हाला? झेपणार आहे का तुम्हाला? झेपणार आहे का?
रणवीर भाई, आपला काही विषय नव्हता मला.
झेपणार आहे का? उत्तर दे. झेपणार असलं तर चल.
तुम्ही बारशेला झेपत ना,
मग नीट लायकीत राहा. सुरक्षित तू कुठं राहतो?
इथंच राहतो.
सुरक्षित आहे ना? कशामुळे आहे?
सुरक्षित आहे, काय विषय आजमुळे.
हा, तेवढंच फक्त लक्षात. तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तू जवळ हात उचलल्यास माझं.
जा तुम्ही.
ज्या दिवशी माझं डोकं हलेल त्या दिवशी इसरल मी, पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका. फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर. तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे. ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळं हो. होईल बघ सगळं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.